Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला छान असा एक मोकळासारखा भातची एक रेसिपी दाखवणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. मस्त मोकळा सुटसुटीमधला भात. Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी एक छान असा मोकळा भातची एक रेसिपी दाखवणार आहे. छान असा उकळूनसारखा घेणारा. हे बघा, इथे मी बासमती तांदूळ घेतलेले छानपैकी. आता इथे एक वाटी तांदूळ काढून घेतलेला आहे मी. याच्यामध्ये आपल्याला एक फ्लॅट अजून अजून एक हाफ घ्यायचा आहे, जेणेकरून मी तुम्हाला मोकळा सुटसुटीमध्ये असा भात करून एक दाखवणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करू. ह्या बघा, एक वाटी घेतलेली मी तांदूळ आणि याच्या एक वाटी घेऊन अजून त्याच्यामध्ये मी असं हाफ हाफमध्ये मस्तपैकी घेतलेले वाटीमध्ये. आता हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे मस्तपैकी एका भांड्यामध्ये, बाउलमध्ये. आणि एका साईडला आता आपल्या टोपामध्ये पाणी गरम करून घ्यायचं आहे, जेणे जेणेकरून मस्तपैकी आपला भात मोकळा होईल, न तेल टाकता न याच्यामध्ये मस्त उकळून छान असा भात आपल्याला सुटसुटीमध्ये करून घ्यायचा आहे. चला मग आता पाणी ठेवून घेऊया आपण एका टोपामध्ये गरम करायला. तर पहिले तांदूळ तांदूळ हे बघा, आता एका साईडला मी पाणी ठेवलेलं आहे मस्तपैकी टोपामध्ये. त्याच्यामध्ये तीन ग्लास पाणी टाकून घेतलेले. पाणी छान आता आपल्याला उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्तपैकी आपलं छान त्यात तांदूळ धुवून त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता छान असं मस्त पाणी उकळून झालेलं आहे आपलं, छान असं उकळते. अजून पाच मिनटं छान असं उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून आता आपलं तांदूळ धुवून घ्यायचे छान पाण्यामध्ये. ह्या बघा, आता तांदूळ मस्त आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे मस्तपैकी. हे बघा, छान असं पाणी उकळते. उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला तांदूळ धुतलेले ते टाकून घ्यायचे. हे बघा, तांदूळ मस्त टाकून घेतले. आता मस्त चमच्याने असं एक आपल्याला परत एक पाणी पूर्ण तांदूळ एक करून घ्यायचे आणि हलवून घ्यायचे मस्तपैकी. आता छान असं उकळून द्यायचं, जेणेकरून मस्त कुळकुळीमध्ये आपले चांगले तांदूळ उकळून जातील. आपल्याला सुटसुटीमध्ये असा भात करून घ्यायचा मोकळासारखा. आता हे चांगले एका साईडला छान असं फास्ट गॅसवरती पाच मिनटं उकळून द्यायचं, जेणेकरून मस्तपैकी आपला तांदूळ खेळतो पाण्यामध्ये. हे बघा, मस्त छान असं आपला उकळतोय मस्तपैकी. छान असं पा-, मस्त मोकळ्या पा टोपलामध्ये छान असं तांदूळ खेळ खेळतोय. अजून याला पाच मिनटं बारीक गॅसवरती ठेवून घ्यायचं, जेणेकरून आपला बारीक गॅसवरती छान असा भात आपला शिजून येईल.
बघा मस्तपैकी आपला भात झाला खुळखुळी सुटसुटीत म्हणजे मोकळा झालेला आहे छान. आता आता बाउलमध्ये आता काढून घेऊया आपण मस्तपैकी. मस्तपैकी आता मी बाउलमध्ये काढून घेतलेला छान अशा वाटीमध्ये छान मोकळा झालेला आहे सुटसुटीमध्ये भात. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.